सरकारला पत्रही दिलं आहे, भरपूर मागण्या तिथे केलेल्या आहे. पण जो बीड नगरपालिकेचा महत्वाचा जो विषय होता की आज सुद्धा मुबलक पाणी असून सुद्धा पंधरा दिवसाला आपल्याला पाणी येतंय. पंचवीस एम एल टीची योजना जी मंजूर आहे, फक्त वीस कनेक्शन जोडलं नाही म्हणून आपल्याला आज पंधरा दिवसाला पाणी येतं. तर त्या विषयावर तरी आज आणि त्या त्याही विषयावरती चर्चा केली आणि लवकरात लवकर निर्णय करून येणाऱ्याच काळामध्ये दोन तीन दिवसाला आपल्याला पाणी भेटेल.
त्यांना सूचना गेल्या आहेत की कुठलाही प्रकारचा गैरप्रकार मी खपवून घेतला जाणार नाही, सज्जड दम त्यांनी यावेळी भरलाय.
सज्जड दम त्यांनी प्रशासनासह कार्यकर्त्याला पण दिलेला आहे.
हा, कसं पाहता याकडे?
नाही नाही, शिस्तता अजितदादा हा म्हणल्यावर शिस्तपणा येणारच आणि त्या पद्धतीने जे काही करतात ते ती आता गरज आहे.
विशेष करून खंडणी कुणी जर मागितली तर त्यावर मोक्का आम्ही लावणार असं दादा स्पष्ट.
दादांनी स्पष्ट आज बैठकीत सुद्धा सांगितलं, डीपीडीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा तो जो बीड जिल्ह्याचा विषय पूर्ण मीडियावरती चालू आहे, त्या विषयाला धरून ते असं म्हणले की जे कोणी गुन्हेगार असतील त्याला कारवाई होणार.